लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
लहानुजी भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ गृहस्थ आहेत कळमेश्वर येथील. ते आपल्याला समर्थ लहानुजी बाबांचा व्यासंग त्यांना कसा लागला तर या बाबतीत माहिती सांगणार आहे. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं संपूर्ण नाव आहे संतोष महादेवराव कळसाईत.
अच्छा, मूळ गाव?
हां, मूळगाव माझा आहे कचारी सावंगा, परंतु मी सर्व्हिसवर होतो तर काही गावं बदलत आले आणि माझी सर्व्हिस भिलगाव येथे गेली, म्हणजे कामठी कामठी पंचायत समितीमध्ये.
असं असं. हो हो. बर बरं बरं.
आणि तिथून तिथून मला यांचा ध्यास असा लागला बाबाजीचा, एक पुरुषोत्तम नावाचे
बाबाजीचा. हो हो
तरुण पुरुष, म्हटलं का तरुण बालक, तो आपला आदेशाला काही अंगारा विभूती द्यायचा कोणाला बी, पूजा पूजा म्हणजे मंत्रून देऊन पाणी द्यायचं दुरुस्तीसाठी, हो म्हणजे भक्त भक्त म्हणून.
हो. पुजारी म्हणून. असं. बरं बरं. हो
आणि ते पूजा करता करता काय झालं, त्यांची प्रकृती बिघडली.
हां. द्यायची, देणाऱ्याची विभूती देणाऱ्याची.
देण्या देणाऱ्या देणाऱ्याची पुरुषोत्तम महाराजाची नाव होतं पुरुषोत्तम महाराज, म्हटलं का.
बरं, ठीक आहे.
मग ते आले सावनेरला कुठे डॉक्टरच्या दवाखान्यात, तिथे बिमार राहिले.
बरं. हो
तिथे बिमार राहिल्यानंतर मला माझ्या काकांनी सांगितलं का तू त्यांची भेट घे.
हो.
तर त्या भेटीसाठी मी त्यांच्याकडे गेलो.
हो. बरं.
गेल्यानंतर मी पाहिली त्यांची हालत, म्हटलं का.
हो.
त्यांची हालत पाहिल्यानंतर मग माझा एक मुलगा लहान छोटा होता त्यावेळेला, हो, तर त्यांना हो दुखते डॉक्टरच्या दवाखान्यातच.
बरं. हो
मग मी त्यांना म्हटलं चला आपल्याकडे नागपूरला भिलगाव ठिकाणी, एकच मुलगा होता, आणि चला म्हटलं आता ते संताचं काम तिकडे तिकडे अंगारा पण देणं, त्यापेक्षा कुठे आपल्यासोबत राहील नाही का.
हो. बरं. हो. बरं. हो
हा, तर ह्या सदराखाली तर त्यांना आनंद झाला.
हो.
तर त्यांनी आनंद झाला तर मला एक माझ्यावरती एक काम सोपवलं त्यांनी.
बरं.
हे काम सोपवलं की लहानुजी बाबा जाऊन माझा काजूचा प्रसाद तुम्ही लवकर आणून द्या.
हो.
लहानुजी बाबा पशी जा
जा तिथला प्रसाद त्यांच्याकडून घेऊन या माझ्याकडे सांगितलं.
असं पुरुषोत्तम महाराजांनी तुम्हाला सांगितलं. बर.
आणि तुमचा प्रसाद म्हणे चिरंजीचा प्रसाद ने जा म्हणे, चिरंजीचा प्रसाद तुमचा नाही जा म्हणे.
अच्छा. हो.
मी तो प्रसाद घेऊन शाळा आटोपून सकाळी शनिवारला इथे आपला टाकळखेडला आलो बाजी असताना.
हो. बाबाजी असताना. बर.
आणि बाजी असताना मी झोपलो इथे.
हो.
झोपल्यानंतर मग दिवसच निघाला. दिवस निघाल्यानंतर महाराज लहानुजी बाबा दारात येऊन बसले.
हो.
बसल्यानंतर मी उठातच होतो.
हो.
मी उठला होतो तर त्यांना काय कळलं काय नाही, ते म्हणते आंध्रे म्हणते त्याचा प्रसाद.
तो हा प्रसाद आण रे.
हो आंध्रे म्हणते त्याचा प्रसाद, त्याचा प्रसाद आणि म्हणते त्याचा प्रसाद.
हो काय?
हो, म्हणजे ज्यांनी पाठवला होता की नाही, हा तो त्यांना कसा कळला?
हो. अंतर अंतर्ज्ञानानु.
हो आणि म्हणते त्याचा प्रसाद.
बरोबर.
तसाच मी आलो, नळावरती आपलं तोंड गुळला पाणी फेरलं आणि त्यांच्या पुढे दोन्ही पुढे ठेवले, त्यांचा काजूचा प्रसाद आणि माझा चिरंजीचा प्रसाद.
हो.
तो ठेवल्यानंतर तो चिरंजीचा प्रसाद पाहिला आणि लहानुजी बाबा इतके संतापले.
हो.
हो संतापले आणि कडाडून बोलू लागले.
संतापले काय म्हणे? हो.
हो आपल्या भाषेमध्ये हां मायबहीण म्हणून हां माझ्या जर दुरुस्तीली ते म्हणे लोक आणि लोकाले बिघडवते म्हणे.
हो. हो. असं काय?
लहानुजी बाबा म्हणे दुसऱ्याला बिघडवते म्हणे त्या काजूचा प्रसाद पाहून.
हो. असं काय?
आणि मग माझ्या पाठीमागचे दीडशे मुलं बाया आणि पुरुष माझ्या पाठीमागे हाकला म्हणजे पाठ्या माझ्या पाठीमागचे सर्व दीडशे लोक हालो हाकवले.
असं काय? हकलले का?
हो काडी आपटे.
हो का?
ह जोपर्यंत मुलं कोणी जाई नाही ना तोपर्यंत ते काडी आपटत राहिले, चिडत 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 राहिले.
असं.
हो लहानुजी बाबा. आणि मी तिथे स्वस्थ उभा राहिलो. मग माझ्या मागे एक मनुष्य फक्त राहिला लपून, बाकीचे सर्व गेले.
हो. असं.
आणि मग त्यांचं लक्ष गेलं त्या याच्याकडे, चिरंजी आपल्या आपल्या काजूच्या दाण्याकडे.
हो.
आणि म्हणे आता जा रे म्हणे, त्याला दोन दोन बिया देऊन देऊ खाले.
असं काय?
हो दोन दोन बिया देऊन देऊ खाले.
हां.
म्हणजे संतापाची होती ती भाषा.
हो.
हां हो. आणि मग मी माझा तो माझा प्रसाद होता, तर म्हणे तुझा हा प्रसाद आहे म्हणे, अरे तू लय हुशार आहे म्हणे, लिही म्हणे, लिही म्हणे, लिही, तुला वाटते ते लिही म्हणे, समाजाचं जे काय आहे ते लिही म्हणे तू.
हो. हो. हां. असं म्हणे का तुम्हाला?
हो. आणि तसं लिहिल्यानंतर मी कलियुगाची गाथा लिहिली आहे.
असं काय?
हो तर त्याचं प्रकाशन नितीन गडकरीच्या हातानं हो मोहप्याला झालं.
असं काय? मोप्याला कोंढाळीजवळ, काटोल कोंढाळीजवळ.
मोप्याला आ मोपा सावनेर ते.
हो, सावनेर.
हा हा मोपा म्हणजे आदर्शाचाच भाग इथे.
कोणतं पुस्तक म्हटलं?
कलियुगाची गाथा, कलियुगाची गाथा.
गरीबाची गाथा, कलियुगाची गाथा.
हा ते कलियुगामध्ये जे काही प्रकरणं झाले, बिड्या, सिगरेट, दारू,
बरं. हा, बाबाजीच्या आशीर्वादानं लिहायला लागले तुम्ही.
लागलो या वेळेला मस्त.
लिही म्हणे लाईन आहे, लिही.
हो, अरे लिही म्हणे, तू हुशार आहे, लिही तू, तू हुशार आहे.
असं.
तर असं प्रत्येक वेळा म्हणे आणि कातावून म्हणे, डोळे लावून म्हणे, म्हटलं का. तर असं म्हटल्यानंतर त्यांचीच मला एक आशा आणि त्याच्यामुळे ती बुद्धी सुचली आणि त्या बुद्धीमुळं माझा प्रकाश झाला.
हो.
आणि पुण्यापर्यंत आंदोलन कवी संमेलन, दीडशे शिक्षिका, दीडशे शिक्षिकाने शिक्षक कवी माझ्याबरोबर मागं लागले.
हो. असं. हो. असं काय?
हो, तर पुण्याला राजेंद्र सोनवणे आहे, त्यांचा नक्षत्राचं देणं काव्यमंच आहे, तिथे मी गेलो.
हो. हो. असं.
त्यावेळेस दहा कवी राहायचे तिथं.
हो.
मी म्हटलं तुमच्या इथे हे दहा कवी राहते म्हटलं, एवढे मोठं असून काय तुम्ही आमच्या कळमेश्वरला या म्हटलं, तर आमचे कवी किती आहेत पाहू म्हटलं.
हो. बरं.
तर ते पत्रिका छापली नागपूरला.
हो.
तर जवळ आम्ही आलो, तुमचा पुणे, यवतमाळ, वर्धा साहित्यरत्न पुरस्कार वर्धेला मिळाला मला.
असं काय?
हा, आणि मग दिल्लीला गेलो. तर दिल्लीला प्रतिभाताई पाटीलच्या दरबारात माझ्या कविता झाल्या, आमच्या शिक्षिकासोबत होत्या आमच्या.
हो काय?
तर एवढे कवी मग तिथे आम्ही दोन वेळा दिल्लीला गेलो. महात्मा फुले पुरस्कार दिल्लीला भेटला.
हे सगळं बाबाजीच्या आशीर्वादात.
हे बाबाजीचा आशीर्वादच मला तो. हो, आणि त्याच्यावर तो बाबाजीच्या आशीर्वादानं सर्व माझे कामं फत्ते झाले. माझी आई दोन मुलं शिक्षक आहे, नातू आणखी पुन्हा सर्व्हिसवर लागले.
हो का?
हो, समजले?
तर दादाजी, तुम्ही आज जे काही समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो.
हो, हा, जय गुरु जय महाराज की जय.
जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की.